नंतर दोनची रूम ती आहे. शहर बीटमध्ये दोन हेड कॉन्स्टेबल, दोन कॉन्स्टेबल आणि त्यांच्यावर एक पी एस आय असे अधिकारी काम करतात. हे त्यांचे पी आय साहेबाचे मदतनीस कक्ष म्हणजे रायटर. या आता बाकीचे बीट आहेत, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, ते वर असे ठेवलेले आहेत. ही आमची कॅन्टीन रूम आहे, अजून चालू झालेली नाही. इथं चहा नाश्ता आम्हाला. हे पुरुष कारागृह आणि हे स्त्री कारागृह, महिला कारागृह. एखाद्या महिलेनं काही गंभीर अपराध केला असेल, सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे त्या त्या महिलेला महिलेला कधी अटक केली जाते माहिती आहे तुम्हाला? दिवसात अटक केली जाते, म्हणजे दिवस निघाल्यापासून दिवस मावळेपर्यंत याच टायमामध्ये महिलेला अटक करावी लागते. या व्यतिरिक्त रात्री एखाद्या महिलेला अटक करायचं काम पडलं, आवश्यकता असेल तर न्यायालयाचे आदेश घ्यावे लागतात, परवानगी घ्यावी लागते, नंतरच अटक करता येते. ती पी सी आरमध्ये ठेवायची असेल तर या रूमवर ठेवतात आणि पुरुष आरोपी या बंदीगृहात असतात. ती आम्हाला या आरोपीकडून याने चोरी केलेले जे दागिने आहेत, पैसे आहेत, मोटरसायकल आहे, ती जप्त करणे आहे, ती त्यानं कुठेतरी लपून ठेवलेली आहे, तो सांगत नाही. तसेच या कामासाठी त्याला कोण मदत केली याचं सुद्धा त्याच्याकडून माहिती घ्यायसाठी त्याला पी सी आर मागतात कस्टडी न्यायालयाला.
अच्छा अच्छा. मग
न्यायालय त्याला पी सी आर देते, पी सी आर दिल्यावर त्याला याच्यामध्ये परत बंद करतात आणि वारंवार बाहेर काढून त्याला वेगवेगळ्या पद्धतीनं त्याला इंटरव्ह्यू करतात आणि त्याच्याकडून माहिती कलेक्ट करतात.
मग मग हीच अशी स्थिती असते का इथं? का नंतर त्यांना नाही नाही समजा रात्रभर ठेवायचं आहे तर मग त्याला म्हणजे झोपण्याची काही सोय सत असते?
नाही ना, बाहेर काढतो आता समजा माझ हो रात्रभर इथंच. इथं असते ना, सतरंजी असते, अंगावर असते, आज बाथरूम आहे याच्या पलीकडं, टॉयलेट वगैरे तिथंच तिथंच आहे आतमध्ये.
बरं, टॉयलेट पण तिथंच असतं. बघा मुलांनो, एखादी शिक्षा आपण चूक केली तर कशी अवस्था होती आपली बघा.
हां,
इथंच राहावं लागतं, इथंच टॉयलेट आहे, बाहेर निघता येत नाही.
त्याला कोणाला भेटता येत नाही, परवानगीशिवाय बोलता येत नाही, वर फॅन पण नसते, मच्छर पण जाऊ शकतात, थंडी असली तर अंगावर जे तेवढंच असते, जेवण पण सरकारी असते, जेवढे येते तेवढंच खावं लागते.
बघा. हां, मग एखादी चूक करणं आणि म्हणजे गुन्हा करणं किती खतरनाक आहे, आलं लक्षात? याच वयात तुम्हाला हे लक्षात आलं, साहेबांनी सांगितलंय. आपल्या हातून अशा काही चुका होऊ नये. हां, एखादी घटना चुकून होत असते, तो गुन्हा तर वेगळी गोष्ट आहे, पण जाणीवपूर्वक आपण केला नाही पाहिजे, यातून आपण हे शिकलं पाहिजे.
होत असतं. तुम्हाला एक दोन मिनिटामध्ये मी पोलीस खात्यामध्ये भरती कसं व्हायचं आणि वरच्या कोणत्या परीक्षा असतात याबद्दल सांगतो. हे बघा.